आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातील खाजगी अनुदानित शाळा, महानगरपालिकेची शाळा, नगरपालिकेच्या आणि नगर परिषदेच्या शाळा ज्या आहेत त्या शाळातील कार्यरत असणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीच्या संदर्भातला आहे. अर्थात वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्तीची कमाल मर्यादा आणि मंजुरीचे अधिकार याच्यामध्ये महत्त्वाची सुधारणा ही झालेली आहे आणि तशा प्रकारचा शासन निर्णय हा दिनांक 11 मार्च 2024ला शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आलेला आहे. आजच्या या आपण व्हिडिओमध्ये कमाल मर्यादा आणि मंजुरीचे अधिकार नेमके कोणाला दिलेले आहेत ते जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आपण प्रस्तावना जाणून घेऊया. शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम 1961 व त्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय यामधील तरतुदीच्या अधीन राहून आकस्मिक उद्भवणाऱ्या 27 तसेच 5 गंभीर आजारांवर रुग्णालयात घेतलेल्या उपचारांसाठी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 19/3/2005च्या शासन निर्णयान्वये वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती प्रस्ताव मंजूर करण्याची कार्यवाही विहित करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदांच्या शिक्षण मंडळांच्या अखत्यारीतील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळांमधील सेवेत असलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचे लाभ देण्यात येतात. सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय दिनांक 17/1/2023 रोजीच्या वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीच्या मर्यादेची सुधारणा करण्यात आली असून रुपये 3 लाखपर्यंतच्या प्रकरणास मंजुरी देण्याचे अधिकार प्रादेशिक विभाग प्रमुख यांना व रुपये 3 लाख वरील व 5 लाख पर्यंतची प्रकरणे विभाग प्रमुखांना व त्यावरील प्रकरणे मंत्रालयीन प्रशासकीय विभाग प्रमुखांना मंजुरीचे अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने विभागाच्या अधीनस्थ वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या अनुज्ञेयतेची कमाल मर्यादा व मंजुरीच्या अधिकाराबाबत सुधारणा करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आता आपण जाणूया. संदर्भ क्रमांक 5 येथील दिनांक 15/7/2016चा शासन निर्णय अधिक्रमित करून महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम 1961 व त्यानंतर वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयामधील तरतुदींच्या अधीन राहून राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदांच्या शिक्षण मंडळाच्या अखत्यारीतील प्राथमिक शाळेतील सेवेत असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीच्या अनुज्ञेयतेची कमाल मर्यादा व मंजुरीचे अधिकार हे खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे.
सक्षम अधिकारी कोण पहा? अतिरिक्त मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई. पूर्वीचे अधिकार 3 लाखापर्यंतचे पुढील सर्व होते. सुधारित अधिकार 5 लाख रुपये वरील प्रकरणे म्हटलेलं आहे. संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक यांना पूर्वीचे अधिकार 3 लाखापर्यंतचे होते. सुधारित अधिकार हे 3 लाख वरील परंतु 5 लाख रुपयापर्यंतची प्रकरणे. प्रशासन अधिकारी महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद यांच्यासाठी पूर्वीचे अधिकार 2 लाख रुपयापर्यंतचे होते. आता ते अधिकार सुधारित अधिकार हे 3 लाख रुपयापर्यंतच्या प्रकरणाच्या अनुषंगाने आलेले आहे. संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक, प्रशासनाधिकारी, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद यांच्या स्तरावर वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीच्या प्रकरणांना मंजुरी देताना महाराष्ट्र राज्य देखभाल वैद्यकीय देखभाल नियम 1961 व त्यानंतर वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले शासन निर्णयामधील तरतुदींची काटेकोरपणे तपासणी करून मंजुरी देण्यात यावी. सदर शासन निर्णय प्रलंबित प्रकरणांना देखील लागू करण्यात यावा. तसेच यापूर्वीचे निर्णयित ठरलेली प्रकरणे पुन्हा सुरू करण्यात येऊ नये. सदर शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय दिनांक 17/1/2023 मधील परिच्छेद क्रमांक 4 नुसार वाढविण्यात आलेल्या मर्यादेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. हा शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा वाचू शकता. अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे. तो तुम्ही ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.